नमस्कार दर्शकों, आप देख रहे हैं Phoolwari samacharo ka channel. जो भाई बंधु चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं, कृपया चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, घंटी बजाएं, जिससे आपको अपने क्षेत्र का खबर सर्वप्रथम पहुंचे। विरार से अभी अभी खबरें आ रही है कि मनवेल पाड़ा में रहने वाला अभय संतोष पालकर उम्र सत्ताईस वर्ष का पारिवारिक झगड़ा मामला था। पत्नी ने पुलिस चौकी में कंप्लेन किया। कंप्लेन के बाद पुलिस की ताड़ना, ताड़ना के बाद अभय संतोष ने वीडियो बनाकर अपनी जान गंवा दी। यह मामला परिवार वाले एवं उसके भाई और रहिवासियों ने विरार पुलिस पे हल्ला बोल किया है। पुलिस वाले पे कार कार्रवाई करने की मांग कर रहे हैं। सुने Phoolwari samacharo ka खास खबर में।
काय नाव आहे आपलं आणि काय सांगाल, काय प्रकार घडलेला आहे?
मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष सुनील भाऊ सावर्डेकर. मी आज महाडमध्ये प्रचार सभेला असताना मला आमचे अ, पालशेतकर यांच्याकडनं फोन आला होता की त्यांच्या पुतण्यावर अ, त्यांनी सुसाईड करून घेतलेला आहे. आणि जेव्हा मी आज या पोलीस स्टेशनमध्ये आलो तर मला ती माहिती माहिती घेतली की या मुलाने सुसाईड का केलं, तर मला अशी माहिती मिळाली की त्यांच्या कुटुंबामध्ये अ, थोडासा आता प्रत्येक घराघरामध्ये कौटुंबिक वाद होतो. तो वाद फक्त या पोलीस स्टेशनमध्ये स्वतः अ, तो मुलगा आणि ती मुलगी जिच्याबरोबर लग्न झालं दोघं जण आले होते आणि ह्या दोघांचा एकच विचार होता की आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये अ, दोघांना समजून देऊन एकामेकाला समज देऊन आणि आम्हाला ते घरी जाता येईल. परंतु अ, तपास अधिकारी जे मसले साहेब होते हा त्यांच्याकडे प्रकरण होतं आणि ते त्यांचं सर्व अ, तपास नोंद करत होते. परंतु त्या ठिकाणी एक अधिकारी सुनील पवार म्हणून ते अ, साईडला बसलेले असताना त्याने मसले साहेबांना विचारलं काय चाललेलं आहे, तर ते बोलले कौटुंबिक वाद आहे आणि मी त्याच्याबद्दल त्यांचा सर्व तपास करतोय. परंतु त्यांनी ते न करता ते बोलले अरे असा तपास नाही करताय, त्याला जरा आपण थर्ड डिग्री वापरून त्याला एक त्याच्यावर बरोबर हे करून आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करू आणि त्याला कसं जामीन मिळतो हे सर्व मी बघतो. अशा पद्धतीने करून त्याच्यावर ना ती जेव्हा अं, त्या महिलाकडनं त्याच्या पत्नीकडनं पालशेतकराच्या अं, एक अं, हे लिहून घेतला, एनसी घेतली आणि एनसीवर त्यांनी जबरदस्ती तो मुलगा सही करत नसताना सुद्धा त्याच्या आईला आणि त्या मुलाला जबरदस्ती पवार साहेबांनी जाणून बुजून तो एफ आर वर आपल्या एनसीवर सही केली नाही तर तुला मी बघतो काय करायचं आणि तुला कसा जामीन मिळतो असं त्याला धमकवण्यात आलं.
काय मागणी आहे तुमची?
आमची एकच मागणी आहे, कारण त्यांनी काय केलेलं आहे आज पवार सुनील पवार जे आहेत अधिकारी अ, विरार पोलीस स्टेशन मधले, यांनी त्या मुलाला प्रवृत्त केलेला आहे की कुठल्याही पद्धतीने त्याने ते सुसाईड करावा किंवा त्याने आपल्या जीवाचं बरं वाईट करावं, कारण इतक्या पद्धतीने त्याला घाबरवला आणि तो मुलगा डिप्रेशनमध्ये गेला आणि त्याने सकाळी साडे दहाच्या सुमारात त्यांनी स्वतः त्या व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्यांनी झालेली घटना सत्य परिस्थिती त्यांनी ती नोंद केली आणि तो व्हिडिओ त्यांनी त्याच्या सर्व नातेवाईकांना पाठवला आणि त्याने आज शेवट आपला अंत करून घेतला. आणि ह्याच्या मागे जर कोण दोषी असेल तर सुनील पवार हा अधिकारी आहे, त्याच्यावर तीनशे सहा कलमाखाली गुन्हा दाखल करून त्याला त्वरित अटक व्हावी अशी आमची मागणी आहे.
काय नाव आहे तुमचं आणि तुमच्या भावाने आत्महत्या केलेली आहे, काय संपूर्ण प्रकार आहे?
माझं नाव निर्भय श्रीधर पालशेतकर आहे. जो आता मयत ज्याने आत्महत्या केली तो माझा चुलत भाऊ आहे अभय संतोष पालशेतकर. प्रकार असा आहे की काल त्याच्या बायकोने अं, पोलीस कंप्लेंट अं, विरार मनवेलपाडा चौकीमध्ये त्यांनी कंप्लेंट केली होती. कंप्लेंट काही आम्हाला पोलिसांनी वाचून दाखवली नाहीये. त्याच्यानंतर आम्हाला पोलिसांनी फोन केले भावाला, माझ्या भाऊ माझा तिथे गेला, भावाने मला फोन केला, मी पोलीस चौकीला आलो. त्यानंतर आम्ही त्या- त्याची आई आली ना, आम्ही चौघे आणि एक आमचा मित्र होता अभिषेक कदम, असे आम्ही चौघे जण आम्ही तिथे गेलो होतो. आतमध्ये गेल्यानंतर अं, त्यांनी जे पोलीस होते, आता ते जे केस हँडल करत होते त्यांचं नाव नाही माहिती, पण ज्याने आम्हाला दमदाटी केली ते सुनील श्रीराम पवार साहेब बाजूला बसले होते आणि ते तिथे चौकशी चालू होते, अं, चौकशी चालू होती आणि त्याला ते ती जी एनसी केली होती ती एनसी न आम्हाला वाचून दाखवलेली नाहीये. त्याच्यावर ते पवार साहेब त्याला जबरदस्तीने त्याच्या आईला आणि माझ्या भावाला जबरदस्तीने सही करायला सांगत होते की तुम्ही ते ऍक्सेप्ट करा. माझा भाऊ बोलला की मला ते मान्य नाहीये, की ती जी माझ्या बायकोने तक्रार केली ती मान्य नाहीये. तरी पण ते सुनील श्रीराम पवार जे साहेब आहेत त्यांनी त्याच्यावर दमदाटी केली. त्याला सांगितलं जर तू सही केली नाहीस तर मी तुला कोंबडा करून मी तुला मारेन, मी तुला आतल्या त्यांच्या आतमध्ये रूम होती त्या आतल्या रूम मध्ये मी तुला घेऊन जाईन, तिथे तुला मी मारेन. आणि त्याच्यानंतर त्याला सांगितलं की जर तू अजून पण नाही, जर तू इतका ओव्हर स्मार्ट बनण्याचा प्रयत्न करू नकोस, तुला नाही तर मी तुला टायरमध्ये घालून मारेन, अशा प्रकारच्या त्याला धमक्या दिल्या.
काय गुन्हा दाखल झालाय का?
अजूनपर्यंत ते साहेबांवर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही.
काय मागणी?
आमची मागणी आहे की त्यांच्यावर तीनशे सहा गुन्हा दाखल व्हावा.